चला तर राम राम मंडळी, आज तुम्हाला मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करून दाखवते. त्यात तोही फ्रंट नेक जो वी आहे, या पद्धतीने जर तुम्ही कट कराल तर कधीच वी नेक तुमचा उतरणार नाही आहे. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात आपण. मी पटापट तुम्हाला मापं दाखवून घेते. आता हे जे आहे हे आहे 15 इंचावर घेतलेलं आहे, म्हणजे 14 इंच तयार होईल ब्लाऊज. आणि शोल्डर मी घेतलेला आहे 6 इंचावर आणि गळा रुंदी मी 3 इंचावर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 6 इंचावर मी मुंढा घेतलेला आहे आणि 9.5 इंच 38 इंचाची छाती आहे, तर त्याला मी 12 घेतलेला आहे, म्हणजे 9.5, 10.5, 11, 12 असं मी खूप सारं एक्स्ट्रा घेते 2.5 इंच, कारण शिकवताना मला असं शिकवलेलं आहे की 2.5 इंच प्रिन्सेस कटला जास्त घ्यायचं म्हणून. आणि 1.5 इंचावर मुंढाचा आकार दिलेला आहे, 1.5 इंचावर असा गोल आकार दिलेला आहे. आणि मला फ्रंटचा नेक गोलच हवा आहे, बॅकचा गोल हवा आहे, म्हणून मग मी 10 इंचावर याला गोलाई करून दिलेली आहे. इथं 3 इंच घेतला आहे, इथं 3.5 इंच घेतलेला आहे. हा झाला फ्रंटचा भाग पूर्ण झालेला आहे. याला आपण आता पाठीमागचे टक्स पॉईंट पण देऊन टाकूयात. 4.5 इंचावर, वरती 4.5 इंचावर हा देऊन घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे हा फ्रंटचा भाग, फ्रंटच्या भागालाही तसंच केलेलं आहे. 6 इंचावर मी शोल्डर घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आणि इथं सांगायचं राहिलं, इथं जो आहे तो अर्धा इंचाचा उतार गळ्याला द्यायचा आहे. आणि मग इकडं फ्रंटला आता मी लायनिंगवर कट करत आहे, त्यामुळे इथं जागामध्ये सोडलेले आहे स्लीव्हसाठी. आणि इथं 6 इंचावर शोल्डर घेतलेला आहे. परत 3 इंचावर मागं जितकी गळा रुंदी घेतली तितकीच पुढं पण घेतलेली आहे. आणि इथं 3.25 इंचावर खाली मार्क केलेला आहे. 3.5, 3.25, 3.5 तुम्ही तुमच्या आणि कितीही करू शकता. मी 3.25 इंचावर केलेला आहे कारण फ्रंटचा आहे. 6.25 इंचाचा मुंडा घेतलेला आहे आणि परत आपण 12 इंचाचीच घेतलेले आहे. फ्रंटला मात्र फक्त 1 इंचावरच गोल द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता द्यायचा आहे प्रिन्सेस कटचा आकार. फ्रंटचा भाग आहे ना, त्याला मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तिकडं 15 घेतलं होतं, तर इकडं मी 16 घेतलेला आहे. तर प्रिन्सेस कटसाठी 4.5 इंचावर आपण मार्क करायचा आहे. 4.5 इंचावरून 4.5 इंचावर दुसरा एक मार्क करायचा आहे. आता इथं अर्धा इंच सोडून मी करत आहे. त्यानंतर इकडं मला प्रिन्सेस कसाटा खूप पफ आलेला आवडतो, त्यामुळं मग मी 2.5 इंचावर मार्क करते. इकडं अर्धा इंच आणि इकडं 2 इंचावर, असं टोटल 2.5 इंचावर माझा पफ मी तयार करण्याचा प्रयत्न करते. आणि 10.5 11वर तुम्ही तुमच्या हाईटनुसार करू शकता. तर मी हा पॉईंट जो आहे तो 11वर दिलेला आहे आणि इथून हा प्रिन्सेस कट आपला तयार होईल. इथून फक्त असा आकार द्यायचा आणि कटिंग करताना इथून घ्यायचं, जे तुम्हाला आता पुढे दिसेलच. आणि इकडं मात्र मी आत्ता आपण इकडं खाली किती होती आपली 12 होती ना, तर ही 12ची ही ड्रॉ लाईन झाली. आणि त्याच्यानंतर मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेते इथून असं.
दीड काय 2 इंच, 2 इंच घेतलं तरी पण म्हणजे जेणेकरून ब्लाऊज असा टाईट होणार नाही किंवा मार्जिन कमी पडणार नाही, म्हणून मी थोडंसं जास्त प्रमाणात मार्जिन घेते. तुम्ही जर हेल्दी नसाल तर तुम्हाला इतकं घ्यायची गरज नाही आहे. आणि पुढं फ्रंटचा जो नेक आहे तो मला वी नेक हवा आहे, त्यामुळे मी जरा जास्त घेतलेला आहे. म्हणजे वी नेक हवं म्हणून फ्रंटचा गळा मी बऱ्यापैकी जास्त डीप घेतलेला आहे. 8.5 इंचावर मी डीप नेक बनवलेला आहे. कधीच मी फ्रंटचा डीप नेक बनवला नव्हता, म्हणजे पान गळा वगैरे असे झाले होते, पण डीप व्ही नेक अजून तरी बनवलेला नव्हता, म्हणून मला आज हा शिवून बघायचा आहे, त्यासाठी मी हा व्ही नेक बनवलेला आहे. चला तर याची कटिंग पहिली करून घेते. तर हा बऱ्यापैकी व्ही नेक झालेला आहे असं तरी. स्लीव्जला मी थोडी डिझाईन बनवणार आहे, पण त्या डिझाईनला आत्ता मध्ये म्हणजे आत्ता लक्षात न घेता डायरेक्ट आपण स्लीव्हची कटिंग करून घेऊयात. तर स्लीव्हची कटिंग करून घेऊयात. आता स्लीव्जला मी पहिलं तर आपण असं माप घेऊ शकतो स्लीव्हचं, म्हणजे स्लीव्हजला कटिंग करताना असं माप घेऊ शकतो, असं ठेवून 10.5 इंचावर येतं आहे हे. आपण 10.5 इंचावर स्लीव्हजला कटिंग करून घेऊया. तर हे जे होल हे एवढं आहे, एवढं सगळं घेऊन टाकूयात. आणि त्याच्यासोबत मला स्लीव्ज हवी आहे 5.5 इंचाची स्लीव्ज बनवणार आहे मी, आणि त्याला फ्रंटला डिझाईन पण बनवणार आहे. 5.5 आहे तर मी 6.5 इंचावर घेते, म्हणजे जेणेकरून 6चीच घेते, 6.5 घेते म्हणजे 5.5 इंचाची तयार होईल. अर्धा इंच इकडं शिवायला जाईल आणि अर्धा इंच इकडे शिवायला जाईल, म्हणजे मार्जिन दोन्हीकडचं कट होऊन एवढीच स्लीव्ज तयार होईल. तर त्यानंतर पहिलं तर 10.5 इंचावर आपण मार्क करून घेतलेला आहे आणि इकडं फ्रंटला फिटिंगचा 6.5 प्लस 1.5 इंच, <coughs> 1.5 तुम्हाला हवं इतकं तुम्ही फिटिंगला घेऊ शकता, म्हणजे मी माझं थोडंसं जास्त घेते. त्यानंतर इकडं तुम्हाला समोर किती हवा आहे त्याच्यावर आहे हे. मला इथं 4.5 इंचावर मी मार्क करून घेते, म्हणजे इथं 4.5 इंचावर घ्यायचा ह्या रेषेवर, आणि त्यानंतर इथून आपल्याला 1.5 इंचावर आकार द्यायचा आहे, जो आकार असा द्यायचा. आता ह्याला खूप सारे तुमच्याकडं काही काही लोकांकडं खूप म्हणजे सामग्री पण आहे फ्रंटला आकार द्यायचा, स्लीव्जला आकार देण्याचं, पण मला तर असं बऱ्यापैकी अशी जमते. झाली स्लीव्ज कटिंग.
तर आता द्यायचा आहे आपल्या स्लीव्जला फ्रंटचा आकार. स्लीव्ज अशी ओपन करून घेतल्याच्या नंतर तिला पहिला तर गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे जेणेकरून इथं जो गोल व्यवस्थित झाला पाहिजे. इथं पहिला फ्रंटला गोल आकार देऊन घ्यायचा. इथं जरा वरती जास्त दिसतंय असा, खाली ह्याला गोल आकार असा ढळता आकार देऊन घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला करायची आहे फ्रंटची कटिंग. ही आहे फ्रंटची कटिंग. ही झाली आपली फ्रंटची कटिंग. इथं पहिला फ्रंट आहे म्हणून इथं मार्क करून घ्यायचा. चला तर आता हे आहे मेन फॅब्रिक आणि मेन फॅब्रिकवर आपण आता करून घेऊयात कटिंग. आणि पण एक घोळ झालेला आहे आता, आता लक्षात आलं नाही आत्ता, म्हणजे ज्यावेळेला मी आता बघितलं ना हातात घेऊन, तर हा वी नेक न होता हा पंचकोनी वेगळाच असा नेक झालेला आहे. पण असू द्यात, असू द्यात, हा पण काही प्रॉब्लेम नाही, हा पण छान दिसतोय. पण मला प्रॉपर वी नेकच हवा होता. पण ठीक आहे, आता आपलाच ब्लाऊज असल्यामुळं काही वाटत नाही आहे. तर माझ्याकडून म्हणजे आपली चूक झालेली कबूल करता आली पाहिजे, जे माझ्याकडून चुकलेलं आहे. वी नेक न होत आहे, हा पंचकोनी टाईपमध्ये थोडासा नेक झालेला आहे. मला असं वाटत होतं की हे फॅब्रिक कमी पडेल म्हणून मी दुसरं थोडंसं आणण्याचा म्हणजे आणायचा विचार चालला होता, पण याच्यामध्ये बसलेला आहे. तर चला, ही झाली आपली ब्लाऊजची कटिंग. अशा पद्धतीने तुम्हीही करून बघा. आणि वी नेक तर मी तर खूप दिवस झाले वी नेक शिवायचा प्रयत्न करते, पण ते माझ्याकडून काही होईना झाले वी नेकचं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तरच तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक पण करायला विसरू नका. आता ह्या ब्लाऊजचा पुढचा व्हिडिओ म्हणजे Stichingचा व्हिडिओ नक्कीच आजच येईल संध्याकाळपर्यंत. आणि मग ब्लाऊज कसा झाला आहे हा पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवेल, घालून दाखवेल, माझाच आहे त्यामुळं तुम्ही ह्याचा पुढचा व्हिडिओ पण बघायला अजिबात विसरू नका. तर राम राम मंडळी, जय संताजी, बाय बाय.